नमस्कार, कुकिंग स्पेशल एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली बनवणार आहोत. बघू शकता गाईज किती जाळीदार बनवून तयार होते. सोबत उत्तप्पा आणि डोसा देखील बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधे सोपे आहेत गाईज आणि जर तुम्ही या पद्धतीने बनवले तर एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतील. सो चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया गाईज. सगळ्यात आधी इथे मी जे आहे इडलीचं पीठ मी इथे आंबवून घेतले, बघू शकता तुम्ही. आता इडलीचं पीठ कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. दोन वाट्या तु-, तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. त्यांना व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं सात, सात ते आठ तास. सकाळी जर भिजत टाकलं तर तुम्हाला याला संध्याकाळी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटल्यानंतर परत तुम्हाला याला आंबवण्यासाठी सात ते आठ तास ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला इडलीचं पीठ बनवून घ्यायचं. यामध्ये अजिबात तुम्हाला मेथीदाणे वगैरे काहीच वापरायची गरज नाही. आणि आता मी इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्यांना तेल लावायचं, यामध्ये बॅटर टाकायचं आणि याला आपण साधारण ते पंचवीस मिनिटासाठी फुल फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत. आता आपण सगळ्यात आधी इथे उत्तप्पा बनवून घेऊयात. तर उत्तप्पा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की हे जे बॅटर आहे यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आणि इथे मी, अ, ॲल्युमिनियमचा तवा घेतलेला आहे, नॉनस्टिकचा तवा असेल तो देखील वापरू शकता. सगळ्यात आधी याला पाण्याने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आणि थोडंसं ऑइल टाकायचं. गाईज ऑइलचं प्रमाण मी सुरुवातीला थोडं जास्त टाकते, म्हणजे जेणेकरून हे जे आपलं उत्तप्पा आहे तो त्याला चिटकणार नाही. आणि बघू शकता तुम्ही किती हा जाळीदार असा बनवून तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट. फक्त दोन ते तीन मिनिटातच आपला उत्तप्पा बनवून तयार होतो. परत दुसरा उत्तप्पा बनवण्यासाठी सेम तुम्हाला यावरती, अ, पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं ऑइल टाकायचं आहे आणि हा परत दुसरा उत्तप्पा देखील या पद्धतीनेच बनवून घ्यायचा आहे. दुसरा उत्तप्पा बनवण्यासाठी मी इथे थोडंसं लाल मिरची पावडरचा वापर करते आहे आणि यामध्ये आपण थोडासा टोमॅटो बारीक कट केलेला आणि थोडासा जो कांदा आहे बारीक कट केलेला तो या-, यावरती टाकून घेणार आहोत. आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता उत्तप्पा आपला बनवून तयार झाला आहे गाईज, एकदम परफेक्ट असा बनवून तयार होतो. आता आपल्याला डोसा बनवायचा आहे, तर डोस्यासाठी काय करायचं, त्याच पातेल्यामध्ये मी थोडंसं बॅटर घेतले आणि थोडंसं जास्त प्रमाणात यामध्ये पाणी टाकायचे. म्हणजे आपण अर्धी पळी उत्तप्प्यासाठी टाकली असेल तर थ्री फोर्थ पळी पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे डोस्यासाठी. आता सेम आपल्याला तव्याला देखील पाणी आणि तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं, कपड्याने पो-, साफ करून घ्यायचा तवा आणि आपल्याला यावरती डोसा जो आहे तो प-, पसरवून घ्यायचा आहे. अ, उत्तप्पा आणि जो डोसा आहे तो भाजताना गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लोच ठेवायची आहे. आणि गाईज बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटातच आपला जो डोसा आहे तो परफेक्ट असा बनवून तयार होतो. जर तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा तवा असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता गाईज, एकदम परफेक्ट किती याला जाळी आलेली आहे बघू शकता तुम्ही.
सो गाईज, आपला डोसा, उत्तप्पा आणि मऊ लुसलुशीत अशी इडली बनवून तयार झालेली आहे. बनवायला खूप साधी सोपी recipe आहे. एकाच बॅटरपासून तुम्ही या तीन recipe बनवू शकता गाईज. आणि मुळात म्हणजे याचं जे बॅटर आपण बनवले त्यामध्ये आपण अजिबात मेथीदाणे, पोहे किंवा कशाचाच यूज नाही केलेला, तरी देखील आपले हे एकदम सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत. आता बॅटर बनवायचं कसं याची recipe मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दि-, लिहिलेली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. सो गाईज, या पद्धतीने recipe तुम्ही नक्की घरी ट्राय करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया तशाच नवीन आणि हटके recipe माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.